मी पांडुरंग कदम. आमचे रवळगावचे मराठा बांधव आंतरवाली सराटी, रवळगाव मधून आंतरवाली सराटी आणि आंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने निघाले. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अं, भाऊ, किती गाड्या आहेत आपल्या?
पाच गाड्या आहेत.
पाच गाड्या आहेत. त्यातली पहिली गाडी आहे का?
ही पहिली गाडी आहे.
आणि पाचच्या पाच गाड्या सुद्धा या ठिकाणी किती वेळात निघणार आहेत?
मागून येत अर्ध्या तासात.
माऊली भाऊ, तुमच्याकडे, माऊली भाऊकडे द्या. माऊली भाऊ, तुमच्याकडे आम्हाला अपेक्षा आहे की तुम्ही अँब्युलन्स घेऊन या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये यायला पाहिजे होतं. तर अँब्युलन्सची काय व्यवस्था केली?
आता काही अडचण आहे तर दुसरा एक ड्रायव्हर घेऊन यायलाय. हा, शंभर टक्के यायला.
शंभर टक्के यायला? म्हणजे आपली अँब्युलन्स शंभर टक्के तिथं आहे?
शंभर टक्के आहे.
आपल्या सगळ्यांना माहिती असेल, जेव्हा चौदा ऑक्टोबरला आंतरवाली सराटीमधली जी सभा झाली होती, तर त्या सभेमध्ये एक अँब्युलन्सचा जो व्हिडिओ व्हायरल झाला होता, तो तो आमच्या माऊली भाऊचा व्हिडिओ होता.
हो.
बरोबर आहे का नाही? तर तीच अँब्युलन्स आणि आपल्या शेलूची सुद्धा अँब्युलन्स आपल्याला आंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने शंभर टक्के निघणार आहेत.
हो, बरोबर.
आणि हे सगळे मराठ्याचे ढाण्या वाघ आहेत आणि ते मुंबईला निघालेत. आणि आमचा निर्धार एकच आहे की आरक्षण घेऊनच या ठिकाणी आम्ही परत आमच्या हक्काचं आरक्षण ओबीसी मधूनच या ठिकाणी आम्ही घेणार आहोत.
गणेश.
आणि त्याच्यासाठी या ठिकाणी आंतरवाली सराटीतून मुंबईला आम्ही निघालेलो आहोत. तर ते जे सध्या आहेत ना, हे मराठी निघालेत, ए एडी के चष्मेवाली अवलाद, हे मराठी या ठिकाणी शंभर टक्के निघालेत. तुला काय अडवायचं तो या ठिकाणी तू अडवू शकतोस. कायद्याची भाषा करू नकोस. आम्ही सुद्धा कायद्याचं पालन करणारेच मराठा सेवक आहोत आणि शंभर टक्के कायद्याचं पालन करणार आहोत.
एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा,
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
लाख मराठा, हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद.